काय सांगाल, आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे, नेमकं कशासाठी हे निवेदन दिलेलं आहे?
मागील काही दिवसापासून बीड जिल्ह्यात आणि संबंध महाराष्ट्रामध्ये जातीवाद खूप पेटलेला असताना या ठिकाणी केज या ठिकाणचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचा निगळून हत्या झाली. त्यातच तो वाद अजूनच जास्त पेटलेला दिसतो. आपण पाहतो की प्रत्येक समाजामध्ये तेढ निर्माण झालेला आहे. हाच प्रकार सगळीकडे होत असताना प्रत्येक जण या ठिकाणी सुरक्षित असुरक्षित असल्याची भावना त्या ठिकाणी सगळ्यांच्या मनात येत आहे. हा एक भाव एक विषय आहे आणि त्या विषयाच्या अनुषंगाने हा विषय वाढू नये. आमचे जे नेते तर जिल्ह्याचे खासदार आहेत, तर ते अनेक दिवसापासून या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांनी पुढाकार घेऊन अगदी संसदेत सुद्धा तो प्रश्न मांडलेला आहे. हा खूप गंभीर विषय असताना देखील जातीवादाच्या माध्यमातून त्यांच्यावर काहीतरी होऊ नये, त्यांची सुरक्षा वाढवावी, कारण की त्यांच्यावर जर काही झालं तर परत सबंध बीड जिल्हा त्या ठिकाणी पेटून उठल. त्यामुळं हा प्रकार थांबावा आणि त्यांना कुठल्याही प्रकारची इजा किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचं काही होऊ नये त्यासाठी त्यांची सुरक्षा वाढवणं अत्यंत गरजेचे आहे.
संतोष देशमुख यांची हत्येनं बीड जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आणि यामधून अनुचित प्रकार काहीही केव्हाही घडू शकतो अशी आम पब्लिकमध्ये चर्चा आहे. त्या अनुषंगानं माननीय खासदार साहेब यांना या जिल्ह्यात असताना सतत स्पोर्टिंग संरक्षण त्यांना देणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही आज माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांची भेट घेऊन त्यांना संरक्षणाची सह त्यांच्यासोबत सतत स्कॉटिंग असण्याची मागणी केलेली आहे.
काय सांगाल, कशा पद्धतीने पोलीस बंदोबस्त वाढवले आहे?
कारण आमचे नेते आणि बीड जिल्ह्याचे खासदार आदरणीय बजरंग बाप्पा, कारण ज्या पद्धतीनं मस्साजोगचे सरपंच संतोषजी देशमुख यांचा खून झाला, त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आपले बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पांनी संसदेत आणि महाराष्ट्रामध्ये आवाज उठवला. कारण ते जिल्ह्यात येत असताना, कारण त्यांचं एक सामाजिक काम करीत असताना जे नेटवर्क एक समाजामध्ये जी वेगळी प्रतिमा आहे सगळ्या सगळ्या समाजाला बरोबर घेऊन चालण्याची, कारण हे कुठंतरी विघ्न संतोषी लोकांनी हे न न रेखवणार आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये त्यांना जिल्ह्यामध्ये येत असताना.
त्यांना पोलीस संरक्षण द्यावं अशी आम्ही एस पी साहेबाकडे एक सर्व बीड जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींनी आम्ही मागणी केली आणि आदरणीय बाप्पाला एक चांगल्या प्रकारचं स्कॉटिंगचं संरक्षण द्यावं अशी एस पी साहेबाकडे विनंती केली आणि एस पी साहेबांनी त्यावर आम्हाला एक सकारात्मक सगळ्या संघ चर्चा करून आम्हाला निश्चितच या पद्धतीनं पाऊल उचलू असं सांगितलं आणि खासदार साहेबाला संरक्षणाची गरज आहे असं आम्ही सर्वांनी सांगितलं.
काय सांगाल संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता एस आय टी सुद्धा नेमलेली आहे आणि आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे बजरंग बाप्पा यांचं सुरक्षा वाढवण्यासंदर्भात, काय सांगाल?
बीड बीड जिल्ह्यातली वर्तमान सामाजिक आणि राजकीय परिस्थिती पाहता खूप विसंवाद आहे. एखादा माथेफिरू माथेफिरू केव्हा काय करेल याचा नियम नाही. त्याच्यामुळं बीडच्या एकूण प्रतिमेचे आणि बीडच्या एकूण सामाजिक सौहार्दाचं खूप नुकसान झालेलं आहे या काळामध्ये. उद्या खासदार बजरंग बाप्पा सोनवणे नेहमी लोकांच्या संपर्कात असताना कधी रात्री अपरात्री ते एकटेच गाडीमध्ये असतात, एकच गाडी असते. कुठं अंधारात कुठं एखादा अपप्रकार झाला किंवा अनुचित प्रकार घडला तर त्या प्रकाराचे पडसाद म्हणून उद्याच्याला परत सामाजिक तेढ विसंवाद निर्माण होऊ नये आणि परत कायदा आणि सुव्यवस्थेचं सुव्यवस्थेला गालबोट लागू नये अशा प्रकारचे एक निवेदन आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी एस पी साहेबांना दिलेलं आहे की त्यांनी नियमितपणे खासदार बजरंग सोनवणे यांच्या दौऱ्यामध्ये त्यांनी स्कॉटिंग दिलंच पाहिजे. आणि खरं म्हणजे जिल्ह्याच्या खासदार महोदयांना सुरक्षा द्यावी अशी जनतेने मागणी करण्याची वेळच येऊ नये, पण दुर्दैवाने ती आमच्यावर आलेली आहे आणि या गोष्टीकडे गांभीर्याने पाहिलं गेलं पाहिजे. एक तर सामान्य लोकांमध्ये या घटनेच्या नंतर प्रचंड चीड आहे, संताप आहे. केव्हा कोण काय करेल अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये जर याच्यामध्ये सामाजिक विसंवाद वाढून जर एखादा अनुचित प्रकार घडला तर मग परत एकदा जिल्ह्याचं, जिल्ह्याच्या सामाजिक व्यवस्थेचं, सलोख्याचं आणि एकूणच कायदा आणि सुव्यवस्थेचं मोठं नुकसान होईल. ते होऊ नये म्हणून आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत आणि मुळात खासदार हे पद जे आहे ते जिल्ह्याचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत. देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये एकमेव व्यक्ती जे आमचं प्रतिनिधित्व करते ते म्हणजे खासदार असतात. त्यांची सुरक्षा अगदी चोख असावी, त्यांच्याकडे स्कॉटिंग त्यांच्या गाडीच्या सभोवताली कायम सोबत असावं, ही मागणी खरं म्हणजे रास्तच आहे. त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे पोलीस प्रशासनावर की यापुढे त्यांच्या सुरक्षेच्या संदर्भात कुठलीही हलगर्जी होणार नाही आणि आवश्यक ती काळजी अगदी सातत्याने घेतली जाईल.